अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीस केळी आणि करा याबद्दल संपूर्ण माहिती. दहा मे दोन हजार चोवीस अक्षय तृतीया आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे? या दिवशी स्नान के दान केलेले कधीही वाया जात नाही. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारा. म्हणजे तुम्ही जेवढी या दिवशी दानधर्म पूजापाठ करून तसेच पितरांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद मिळवून तसेच आणखी एक म्हणजे लक्ष्मी विष्णूची पूजा करून या सर्वांचे जे आपल्याला फळ मिळणार आहे ते अक्षय असणार आहे. म्हणून हा दिवस वाया घालवू नका. तर तुम्हाला काय करायचे आहे बघा, सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालून पहिले काम आहे ते सूर्याला अर्घ देणे. या दिवशी तरी सूर्याला अर्घ द्यायला विसरू नका. सूर्य बघा कोणतीही अपेक्षा न ठेवता सर्व जगाला प्रकाश देतात. सूर्यदेव आहे म्हणून आपण आहे आणि म्हणून आपण जगतोय सुद्धा. सूर्यासारखा निरपेक्ष दानाचा धनी या जगात नाही. म्हणून या उपकारकर्त्याची काही ना काही सेवा करून परतफेड करण्याची संधी आपल्याला येते. म्हणून या दिवशी सूर्याला अर्घ देणे विसरू नका. नंतर तुम्हाला दुसरे काम हे आहे की पुन्हा तांब्यात अर्घ घेऊन त्यात एखादे फूल टाकून दक्षिण दिशेकडे तोंड करून उभे राहून पितरांना अर्घ अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपले पितृलोक खुश होतात आणि आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर तो दूर होतो. यानंतर पुढचे म्हणजे देवपूजा. तुम्ही देवपूजा करून घेऊ शकता. त्याच्या अगोदर तुम्ही तुळशीची पूजा करून घेऊ शकता. देवपूजा करताना तुम्हाला जे जे मंत्र येत असतील ते मंत्र म्हणत पूजा करावी. या दिवशी जेवढे तुम्ही कराल तेवढे तुम्हाला जास्त फलदायी ठरणार आहे. तर बघा, पुढचं म्हणजे अक्षय तृतीयाची पूजा करायची आहे. रांगोळी काढून घ्या, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर लाल रंगाचा कपडा अंथरून छोटा मातीचा करा घ्यायचा आहे. त्यामध्ये अखंड तांदूळ भरून घ्यायचे आहेत आणि त्यावर एक दोन रुपयाची नाणी ठेवायची आहे. तसेच एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे. त्याला आपण अक्षय पात्र म्हणू शकता. त्याच्या बाजूने हळदी कुंकू लावून घ्या. या दिवशी सोने खरेदी करतात. तुम्ही जर केले असेल तर ते सोने त्याच्यावर ठेवू शकता. नाही खरेदी केलं तरीही तुमच्या जवळचं ठेवू शकता. तुम्हाला जर कर नाही मिळाला तर तुम्ही तांब्याच्या तांब्यात ही अक्षय पात्राची पूजा करू शकता. ही पूजा आपल्याला घरात धनधान्याची कमी होऊ नये म्हणून करायची आहे. आता आपल्या पितरांची पूजा करायची आहे. एक कर घ्यायचा आहे म्हणजे मातीचे बोळके, ते घेऊन त्याला चंदन लावून घ्या. आपण जी अक्षय पात्राची पूजा केली आहे त्याच्या शेजारी एक प्लेट ठेवून त्याच्यावर हे बोळके पाण्याने भरून ठेवायचे आहे. प्लेटमध्ये का ठेवायचे? कारण हे बोळके पाझरेल आणि पूजेमध्ये ओले होईल, म्हणून प्लेटमध्ये हे बोळके ठेवा आणि तुमच्या इच्छेनुसार फुलांनी थोडी सजावट करू शकता.
आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हवी तशी सजावट तुम्ही करू शकता. आणि आपल्या पितराची पूजा या बोळक्यामध्ये पाणी भरून अक्षय तृतीयेला त्याची पितरांच्या नावाने पूजली जातात. तर बघा, थोड्या मोठ्या आकाराचे बोळकी घेऊन ही पूजतात, त्याला केळी म्हणतात. तर बघा, करा कधी पूजतात आणि केळी कधी पूजतात. करा वडील जर हयात नसतील तर करा पूजतात आणि केळी आई हयात नसेल तर केळी पूजतात. आणि आई वडील दोन्हीही नसतील तर त्यांनी करा आणि केळी दोन्हीची पूजा करायची आहे. जसे करामध्ये पाणी भरून पूजा केली तशीच केळीमध्येही पाणी भरून पूजा केली जाते. केळीच्याही खाली परात ठेवा व त्यात ती केळी पाण्याने भरून ठेवा आणि त्या केळीलाही गंध गोळी लावून घ्या. जर का तुमची आई अगोदर गेली असेल तर त्या केळीला हळद कुंकू लावू शकता. त्या केळीवर देखील आपल्याला एक छोटा करा ठेवायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, वडील नसतील तर करा पूजायचा असते म्हणजे छोटे बोळके, आई नसेल तर मोठे बोळके पूजायचे आहे आणि दोघेही नसतील तर दोन्ही पूजायचे आहे. हे सर्व झाल्यावर एका ताटात शिधा घ्यायचा आहे, म्हणजे काय, तांदूळ, गव्हाचे पीठ, गूळ, तेल, डाळ आणि आंबा घ्यायचा आणि त्याचा नैवेद्य आपल्या पितरांना दाखवायचा आहे आणि पितरांचा आशीर्वाद मिळवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाला की आपल्या घरातील सर्व सदस्यांनी आपल्या पूर्वजांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचे आहे की मी तुमचा आहे, तुम्ही आमचे आहात, माझ्या हातून काय चुकले असेल तर मला माफ करा आणि भरभरून आशीर्वाद द्या. माझ्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी राहू द्या. आणि एखादा मंत्र येत असेल तर तुम्ही पितरांच्या नावाने तो म्हणू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.